समाजकंटकांच्या विरोधाला न जुमानता, जीवाची पर्वा न करता ज्योतिबांनी सुरू केलेल्या मुलींच्या शाळेत पहिल्या शिक्षिका होऊन सावित्रीबाई शिकवायला गेल्या. म्हणूनच आज साऱ्या स्त्रिया शिक्षित झाल्या.
अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून त्या जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. नायगाव इथे झाला. त्यांचे विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या जेव्हा शिकवण्यासाठी बाहेर पडायच्या तेव्हा त्यांच्यावर दगड, शेण फेकत असते. तेव्हा बालिका. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव हर्षाली आहे. आज दिनांक तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांचा विवाह लहान वयात ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी भारतात पहिली मुलींची शाळा काढण्याचा मान मिळवला. त्यांच्या समाजातील वाईट प्रथांना विरोध केला. त्यांचे दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी निधन झाले. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
मै सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. मै सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, घडविला फुलविला तू क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचे सार. चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचे सार. ज्योतिबांनी चालविले पहिली मुलींची शाळा. ज्योतिबांनी चालविली पहिली मुलींची शाळा. यांनी केला सुरू केली मुलींची शाळा.
घडला तू क्रांतीचा मळा. ध्येय ठेवून झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका. ध्येय ठेवून झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका. मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तर पातक घडायचा. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. फक्त चूल आणि मुलं हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पुण्याला शाळा काढली. सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पुण्याला शाळा काढली. अंधश्रद्धा रीती रिवाज जुनी बंधने ती तोडली. स्त्री शिक्षणासाठी पाठी हाती दिसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? धन्यवाद.
नमस्कार, मी संतोषी महल्ले. आज मी तुम्हाला होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी मी बोललेही नसते, पण तुम्ही माझे घोटून घोटून फ्रेम केले. चक्क मला देवी बनवून फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसे माझे सोयीनुसार कौतुकही करता, पण खरे दुःख याचेच की तुम्ही मला गृहीत धरता. त्याचा राग आज मी तुमच्या समोर खोलते. होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काय व्हावा, सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्या. ज्या माझा वारसा सांगतात त्याच बेमान झाल्यात. असे होईल मला काय माहीत, मला कुठे पुढचे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिवशाप दगडाबरोबर शेणही सोसले. तुमच्याच भाषेत सांगायचे तर मी रात्रंदिवस घासले होते. आज मी कसले गाव झेलते. होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. ही काही उपकाराची भाषा नाही, आजच्या बेन बाजू अगर ताशा नाही. ही काही उपकाराची भाषा नाही, आजच्या समाजसेवेचा बेन बाजा अगर ताशा नाही. मी विसरले होते की आम्ही कोणकोणते विष पचवले आहे. तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिचवले आहे. म्हणून तर तुमच्या बहिऱ्या कानी हे गाऱ्हाणे घालते. होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय मावल्यांनो, लेकी बाईंनो, तुम्ही शिकला सवरलात, पण एवढा शहाणा झालात. विकृत स्त्री मुक्तीच्या प्रत्येक जणी कहाणा झाला. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबता आहात.
या सगळ्या संतापामुळे या सगळ्या या या सगळ्या संतापामुळे मी आज भिंताड बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. बाईपणाचे दुःख काय असते मी तुमच्यापेक्षा जास्त भोगले. आरशात पाहून सांगा, मी सावित्रीच्या शब्दाला जागले. तकलादू आणि भंपक स्त्री मुक्तीची नशा तुम्हाला चढली आहे. कपडे काढले की पुरोगामी होत आहे ते ही फॅशन तुम्ही काढली आहे. शिकली सवरली माझी लेक संस्कृती या नावाखाली नाकाने कांदे सोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मान नको पान नको, मान नको पान नको, आमचे उपकारही फेडू नका. कीर्तन बिर्तन काही नको, झोडायचे म्हणून भाषणही जोडू नका. वाघिणीचे दूध पिऊन कुत्र्यासारखा गोंडा घोळीत आहात. धर्मसंस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा राबीत आहात. म्हणून तर तुमच्या चिपाडलेल्या डोळ्यात अंजन घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. तुम्हाला आज काही सुद्धा सोसायचे नाही, शाळा काढीत बसायचे नाही. तुम्हाला पुरोगामित्वाचा खरा वसा घ्यायला पाहिजे, नवीन यशवंत शोधून काढायला पाहिजे, त्याला आधार द्यायला पाहिजे. तर शाळा कॉलेजचे पीक तर हायब्रिड सारखे डोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मनमानी आणि स्वैराचाराला पुरोगामित्वाचा लेबल लावणे यापेक्षा सोपी युक्ती नाही. नवरे बदलणे, घटस्फोट घेणे ही काही स्त्रीमुक्ती नाही. माझी खरी लेक ती सत्यापुढे झुकत नाही आणि सावित्री आणि ज्योतिबांपुढे आंधळेपणाने माथा टेकवत नाही. माझी खरी लेक ती आम्हाला सुद्धा तावून सुलाखून पेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आमच्याच मातीत आमच्याच लेकरांकडून दुजाभाव बघावा लागला. माझा फोटो लावण्यासाठी सरकारी जी आर निघावा लागला. आमच्या जर सोयीचे नसले तर विचारांकडेही कानाडोळा कर करावा लागतो. समाजाच्यासाठी काही करायचे म्हटले की पोटात लेगाचा गोळा येतो. ज्योतिबांशिवाय सावित्री, सावित्रीशिवाय ज्योतिबा समजून घेता येणार नाही. विचारांची ही ज्योती एकटी एकटी नेता येणार नाही. सुनांना लागावे म्हणून लेकींनो तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.
माझे नाव पूर्वा पंकज ठाकरे. आज मी सावित्रीबाई फुले बद्दल दोन शब्द सांग आहे. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्रीबाई माऊली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्रीबाई माऊली. अध्यक्ष उपस्थित सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. आज मी आपल्या समोर क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले बद्दल आज मी क्रांती ज्योती सावित्रीबाईची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यात नायगाव इथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील असे होते, तर आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. अवघ्या नवव्या वर्षी पुण्यातील महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्यांना घरी शिक्षण देऊन अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढण्यात आली. एकच माता इथे जन्मली सातारा जिल्ह्यावर, एकच माता इथे जन्मली सातारा जिल्ह्यावर, जिल्ह्यावर, जिल्ह्यावर. माझ्या सावित्रीचं नाव गाजतो भिडेवाड्याच्या दगडावर, भिडेवाड्याच्या दगडावर, भिडेवाड्याच्या दगडावर. खरोखरच सावित्रीबाई शाळेत शिकवण्यासाठी जात असताना लोकांनी तिला खूप त्रास दिला. या त्रासाला कदाधून सामना करावा लागला. धर्माचे आणि स्त्री शिक्षणाचे विरोधी लोक मातीचे शेणाचे गोळे त्यांच्या अंगावर फेकत होते, पण त्या घाबरल्या नाही. सावित्रीबाई आणि ज्योतिबांनी सतीप्रथेला कदाधून विरोध केला व विधवा आणि वंचित मुलांसाठी आश्रमाची स्थापना केली. सावित्रीबाईंनी स्त्रियांना शिक्षित करण्यासाठी खूप मोलाचे योगदान दिले. त्यांच्यामुळेच तर स्त्रिया शिकल्या. त्या काळात तर चूल आणि मूल एवढेच सांभाळत होते, पण आता स्त्रिया राष्ट्रपती तर अभिनेत्या अशा अनेक क्षेत्रात आपल्यासमोर कार्यरत आहे व दिसतात. त्यांच्यामध्ये सावित्रीबाईचे खूप मोठे सिंहाचा वाटा आहे. एवढे बोलून मी माझी यशोगाथा इथेच संपवते. ज्ञानाचा प्रकाशाने दिवा अखंड जळतो, ज्ञानाचा प्रकाशाने दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षणामुळेच कळतो, शिक्षणामुळेच कळतो, शिक्षणामुळेच कळतो. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री. अतिशय सुंदर असे भाषण इथे सादर करण्यात आले. मित्रांनो, माझे नाव आरती योगेश शिरभाते. मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबरोबर छोटंसं गीत सादर करणार आहे. अशी सावित्री होती हुशार, अशी सावित्री होती हुशार, रणांगणात उभी कसून कंबर. अशी सावित्री होती हुशार, रणांगणात उभी कसून कंबर. क्रांतीचा दिवा रक्ताचे तेल, क्रांतीचा दिवा रक्ताचे तेल, ज्योत ज्ञानाची पेटवली, ज्योत ज्ञानाची पेटवली. अहो प्रथम शाळेची घंटा तिने वाजवली, अहो प्रथम शाळेची घंटा तिने वाजवली. होती जेव्हा ती स्वतः अडाणी, होती जेव्हा ती स्वतः अडाणी, शिक्षण दिले तिला ज्योतिरावांनी. करताना काम घालून घाम, करताना काम घालून घाम, पहिली शिक्षिका बनली, पहिली शिक्षिका बनली. अहो प्रथम शाळेची घंटा तिने वाजवली.
अतिशय सुंदर गीत या छोट्या मुलीने सादर केले आहे. आज दिनांक तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले यांनी भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. यांनी पहिली शाळा पुण्यामध्ये सुरू केली. यांच्या पतीचे नाव ज्योतिबा फुले. एवढं बोलून मी माझे दोन शब्द खतम करते. नमस्कार, माझे नाव कृतिका प्रसाद डवले. सावित्रीबाई यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला होता. सावित्रीबाईचे पूर्ण नाव सावित्रीबाई ज्योतिबा फुले होते. धन्यवाद.
शिक्षणाच्या स्वर्गाचे उघडले दार, ती सावित्री जगाची शिलेदार.
माझे नाव दीक्षिता निलेश राठोड. मी आज तुम्हाला सावित्रीबाई बद्दल सांगणार आहे. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती, नमन माझे सावित्रीस आज आहे त्यांची जयंती. समाजाला ज्यांनी दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली, आज आहे त्यांची जयंती. सावित्रीबाई फुले यांचे जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस ला झाले होते. यांनी मुलींची पहिली शाळा काढली होती. ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुलेंना घरी शिकवलं होतं. तेच शिक्षण सावित्रीबाई फुले मुलींना द्यायची. सावित्रीबाई फुले जेव्हा शिकवायला जायची तेव्हा सर्व त्यांना चिडवायचे, त्यांच्या अंगावर घाण टाकायचे. तरीही धैर्य ठेवताना सावित्रीबाई फुले मुलां मुलींना शिकवायची.
अतिशय सुंदर असे भाषण इथे सादर करण्यात आले. म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या, तसेच मुख्याध्यापिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यात नायगाव या गावी झाला. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाईला लिहायला वाचायला शिकवले व स्त्री शिक्षणाचा पाया रचला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबू इच्छिते. जय ज्योती, जय क्रांती. अतिशय सुंदर असे भाषण इथे सांगण्यात आले. संस्कृती गोमासे.
नमस्कार बालविद्यार्थ्यांनो, माझे नाव राजवीर महेश गायकवाड आहे. आज मी तुमच्यासमोर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या यांच्याविषयी चारोळ्या सांगणार आहे. स्त्री शिक्षणाचे तुम्ही रोपटे लावले, त्या रोपट्याचे आज घर वृंदावन झाले. फळाफुलांनी ते सर्व बहरले, फळाफुलातून आजही आवाज येतो, महात्मा फुले, महात्मा फुले.
झेलले ना दगविटा मिळणार तुम्हा ज्ञान, हटले नाही ध्येयापासून जरी फेकली अंगावर घाण. आजही ते दुःख मी मनी विषापरी गिळते. मी सावित्रीबाई फुले बोलते, मी सावित्रीबाई फुले बोलते. उद्देश एकच की तुम्हाला मिळावे ज्ञान, सर्व महिला वर्गाचा व्हावा सन्मान. एका स्त्रीचे दुःख स्त्रीलाच चांगल्या प्रकारे कळते. मी सावित्रीबाई फुले बोलते. स्त्रीच आहे या अखिल विश्वाची शान, सर्वांनीच राखावा तिचा मान सन्मान. तिच्याच पायी संसारी सुख वैभव खेळते. होय, मी सावित्रीबाई फुले बोलते. होय, मी सावित्रीबाई फुले बोलते. धन्यवाद.
कोणी अनंत यातना शिकवल्यास तू स्त्रियांना, धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना. ज्ञानाची ज्योत घराघरात पोहोचवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्री आईला माझे लाख लाख प्रणाम. एखादे वाक्य लिहिताना जर पूर्णविराम दिला नाही तर ते वाक्य अपूर्ण राहते. तसेच एखाद्या कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजे आभार प्रदर्शन. सर्वप्रथम आभार मानते आपल्या शाळेचे माननीय मुख्याध्यापक श्री राठोड सर, ज्यांनी या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन करण्याची संधी आम्हाला दिली. त्याचप्रमाणे आजच्या संपूर्ण नियोजन करण्या करणाऱ्या शिक्षक वृंदाचे आभार मानते. ज्या सावित्रीबाईच्या वेशात आलेल्या माझ्या मैत्रिणींचे आभार मानते. ज्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनी सावित्रीबाईच्या जीवनावर प्रकाश टाकला त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते. आणि सर्वात.
त्या छोट्या चिमुकल्यांचे की ज्यांच्यामुळे कार्यक्रमात शोभा आली. संपला कार्यक्रम तर शब्द नाही संपले. धन्यवाद.
साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल. पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल. दूध ज्ञानाचे पाजिले गर्भ यातना सोसून, दूध ज्ञानाचे पाजिले गर्भ यातना सोसून, येल मांडवाला जाई ज्ञान चांदण पिऊन. येल मांडवाला जाई ज्ञान चांदण पिऊन.